नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, सोबतच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार आहेत या सर्वांची माहिती देणे हा आहे. त्यामुळे आपले जे पशुपालक आहे आपल्या व्यवसायामध्ये आणखी पुढे गेले पाहिजे व त्यांचा जो अतिरिक्त खर्च आहे तो देखील कमी झाला पाहिजे व आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये देखील वाढ झाली पाहिजे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हेटकेअर कंपनीच्या बोलस Nutrisacc Advance यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. या गोळ्यांचा वापर आपण कुठे करायचा, या गोळ्यांचा आपण डोस किती द्यायचा, या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्याला नक्की काय फायदा होईल हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, Nutrisacc Advance या गोळ्या व्हेटकेअर या कंपनीच्या असून या गोळ्यांमध्ये chelated trace minerals, vitamins, antioxidant आणि सोबत बायोॲक्टिव्ह क्रोमियम दिलेले आहे. मित्रांनो, Nutrisacc Advance या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये गर्भधारणेसंबंधित कुठलीही समस्या असेल त्या ठिकाणी या गोळ्यांचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. यामध्ये मग ज्या ठिकाणी आपले पशु वेळेत माज करत नसतील व त्यांची गर्भधारणा होत नसेल त्या ठिकाणी आपण बोलस Nutrisacc Advanceचा वापर करून आपल्या पशूंना वेळेत माज करून गर्भधारणा करण्यास मदत करू शकतो. तसेच आपण या गोळ्यांचा वापर ज्यावेळेस आपले पशु माजावरती येतात परंतु गर्भधारणा होत नाही या ठिकाणी सुद्धा या गोळ्यांचा वापर करून आपण आपल्या पशूंची लागवड करून त्यानंतर रोज एक गोळी 21 दिवस याप्रमाणे देऊ शकतो. यामुळे आपल्या पशूंना गर्भधारणा होण्यास या गोळ्या मदत करतात. सोबतच या गोळ्यांचा आणखी फायदा म्हणजे या गोळ्यांच्या वापरामुळे आपण आपल्या पशूंना वेळेत गर्भधारणा करून दोन वेतांच्या मधला जो अंतर आहे ते देखील कमी करू शकतो. बोलस Nutrisacc Advance या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जी ट्रेस मिनरलची कमतरता आहे ती देखील भरून काढण्याचे काम बोलस Nutrisacc Advance या गोळ्या खूप चांगल्या पद्धतीने करतात. सोबतच आपल्या पशूंना या गोळ्या निरोगी ठेवण्यासाठीही चांगला फायदा देतात. मित्रांनो, या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये गर्भधारणेसंबंधित ज्या अडचणी असतील त्यामध्ये मग पशु वेळेवर माज करत नसतील किंवा त्यांची गर्भधारणा होत नसेल किंवा वारंवार उलटणाऱ्या पशुमध्ये आपण या गोळ्यांचा वापर करून त्यांना गर्भधारणेसाठी मदत करू शकतो व दोन वेतांच्या मधला जो वेळ आहे तो देखील या गोळ्यांच्या मदतीने आपण कमी करू शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया बोलस Nutrisacc Advance या गोळ्यांचा डोस आपण कसा द्यायचा. मित्रांनो, ज्या ठिकाणी आपले पशु माज करत नसतील त्या ठिकाणी आपण रोज एक गोळी 21 दिवस याप्रमाणे देऊ शकतो. यामध्ये जर आपल्या पशुने माज दाखवला तर उरलेल्या गोळ्या ज्या असतील त्या गोळ्या आपण आपल्या पशूंची AI, ज्यालाच आपण कृत्रिम रेतन म्हणतो, ते केल्यानंतरही आपण या गोळ्या चालू ठेवल्या पाहिजे, म्हणजे आपल्या पशूंना गर्भधारणा होण्यासही मदत होते.
तसेच ज्या ठिकाणी आपले पशु वारंवार माज करतात परंतु गर्भधारणा होत नाही, या ठिकाणी आपण आपल्या पशूंची जी कृत्रिम आहे, नैसर्गिक कृत्रिम रेतन, ते केल्यानंतर आपण रोज एक गोळी 21 दिवस याप्रमाणे देऊ शकतो. तसेच आपण ही गोळी आपल्या शेळी किंवा मेंढीमध्ये जर वापरणार असाल तर अर्धी गोळी दररोज याप्रमाणे याचा डोस देऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.